कणकवलीमध्ये कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. चौका चौकामध्ये फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. नितेश राणे आगे बढो या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या ओम गणेश या कणकवली या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी जल्लोष करत एकमेकांना पेढे भरवले, तसेच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नितेश राणे आगे बढो, महायुतीचा विजय असो, नारायण राणे यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. तर आता जिल्ह्याचा विकास थांबणार नाही, कारण जिल्ह्याचा पालकमंत्री आमचा झालाय, स्वप्न साकार झालेत अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. ओम गणेश या बंगल्याला विद्युत रोषणाई करण्याचं काम सुरू झालंय. मोठमोठे फलक देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. कणकवलीमधली ही दृश्य आपण पाहतोय. बाईक रॅली काढण्यात आली होती, कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय, तर मोठे फलक देखील तिथे झळकवण्यात आलेत.